नमस्कार. आज आपण Thich Nhat Hanh यांच्या संवादाची कला या विचारांवर, या स्रोतावर एक नजर टाकूया. म्हणजे आपलं बोलणं, आपलं ऐकणं हे कसं आपल्यासाठी आणि इतरांसाठी, काय म्हणतात त्याला, पोषण किंवा विष ठरू शकतं हे समजून घेऊया.
सुरुवात करूया.
हो, नक्कीच.
संवाद म्हणजे फक्त फक्त शब्दांची देवाणघेवाण नाहीये. आपण जे ऐकतो, पाहतो, बोलतो ना, ते सगळं आपल्या मनाचं अन्न आहे आणि पर्यायाने शरीराचं सुद्धा.
संवाद म्हणजे अन्न हा विचारच खूप वेगळा आहे.
हो. मग प्रश्न येतो की हे अन्न पौष्टिक आहे की विषारी, हे कसं ओळखायचं? इथेच सजगतेचं, mindfulnessचं महत्त्व आहे.
अच्छा, म्हणजे सजगता आपल्याला म्हणजे विषारी संवादांपासून वाचवते, त्वचेसारखी?
अगदी अगदी तसंच. सजगता आपल्याला निवडायला शिकवते, काय आत घ्यायचं, काय नाही. पण ऐका, इतरांशी संवाद साधण्याआधी ना स्वतःशी संवाद साधणं खूप महत्वाचं आहे.
हो, हे खरंय.
आपण स्वतःच्या भावना, गरजा या जर समजून घेतल्या नाही तर इतरांशी स्पष्टपणे कसं बोलणार, बरोबर ना?
अगदी. पण आजच्या धावपळीत स्वतःकडे कोण बघतंय, वेळच नसतो. मग स्वतःशी संपर्क कसा साधायचा? काही सोपे मार्ग आहेत का?
आहेत ना. सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे सजग श्वासोच्छ्वास, माइंडफुल ब्रीदिंग. फक्त श्वासावर लक्ष द्यायचं. आपण आपोआप वर्तमानात येतो, आत काय चाललंय ते कळायला लागतं.
श्वासावर लक्ष.
हो, तसंच शांत बसणं किंवा अगदी सजग चालणं, माइंडफुल वॉकिंग, हे पण खूप प्रभावी मार्ग आहेत स्वतःशी जोडले जाण्याचे. असं वाटतं की आपण आपल्या घरी आलोय परत, एक सुरक्षित ठिकाणी.
छान. म्हणजे स्वतःशी कनेक्ट झाल्यावर मग इतरांशी संवाद. इथे दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्यात, सखोल ऐकणं म्हणजे डीप लिस्निंग आणि प्रेमळ वाणी म्हणजे लव्हिंग स्पीच.
बरोबर. सखोल ऐकणं म्हणजे नुसतं ऐकणं नाही, समोरच्या व्यक्तीचं दुःख कमी व्हावं या हेतूने ऐकणं.
अच्छा, जरी त्यांच्या बोलण्यात राग, गैरसमज, आरोप असले तरी?
हो, तरीसुद्धा सहानुभूतीने ऐकणं, आपलं लक्ष त्यांच्या भावना समजून घेण्यावर हवं.
हे तर खूप कठीण वाटतंय, म्हणजे समोरचा चुकीचा बोलत असेल तर, सहमत नसू तर?
नाही, सहमत असणं गरजेचं नाहीये, मुद्दा तो नाहीये. उद्देश फक्त एवढाच की त्यांना वाटायला हवं की कोणीतरी आपलं ऐकतंय, आपल्याला समजून घेतंय. यानेच त्यांचा भार हलका होतो.
समजलं. आणि दुसरी गोष्ट, प्रेमळ वाणी म्हणजे काय? नेहमी गोडच बोलायचं?
नाही, प्रेमळवाणी म्हणजे योग्य वाणी, राईट स्पीच. या चार गोष्टी येतात. एक, सत्य बोला, पण कौशल्याने, अहिंसक पद्धतीने.
ओके, सत्य पण कौशल्याने.
हो. दुसरं, अतिशयोक्ती टाळा. तिसरं, सुसंगत बोला, म्हणजे एकाला एक आणि दुसऱ्याला वेगळं असं नको. आणि चौथं, सगळ्यात महत्वाचं, शांत, सौम्य भाषा वापरा. अपमान, निंदा, कटुता टाळा. आपला उद्देश समोरच्याला मदत करण्याचा हवा, वाद जिंकण्याचा नाही.
हम्म.
मदत करण्याचा उद्देश. इथे 6 मंत्रांचा पण उल्लेख आहे ना प्रेमळवाणीसाठी. त्यातला पहिला मंत्र, मी तुझ्यासाठी इथे आहे, I am here for you. म्हणजे फक्त आपली उपस्थिती एवढी कशी महत्वाची असू शकते?
कारण खरी उपस्थिती म्हणजे प्रेझेन्स हीच सर्वात मोठी भेट आहे. आपण फक्त शरीराने तिथे असू आणि मनाने कुठे दुसरीकडेच, तर त्याचा उपयोग नाही. खरी उपस्थिती म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपलं पूर्ण लक्ष देणं.
अच्छा.
तसंच तिसरा मंत्र पण खूप महत्वाचा आहे. मला माहीत आहे की तू दुःखी आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी इथे आहे. हे फक्त बोलूनही समोरच्याला खूप आधार मिळतो. त्यांना वाटतं की कोणीतरी त्यांच्या दुःखाची दखल घेत आहे.
पण जेव्हा संवाद खूपच अवघड होतो, राग येतो, तेव्हा काय? म्हणजे थेट भांडण्याऐवजी काय करता येतं?
सगळ्यात महत्वाचं, राग शांत झाल्यावर बोला. रागाच्या भरात बोलून गैरसमज फक्त वाढतात.
पण रागाला दाबायचं का मग?
नाही, दाबायचं नाही. त्याला सजगतेने बघायचं, समजून घ्यायचं की हा राग का आलाय. आणि मग आपण चौथ्या मंत्राचा वापर करू शकतो. मी दुःखी आहे, मला तुझी मदत हवी आहे. I suffer, please help.
मदतीची याचना हे अनेकांना कमीपणाचं वाटू शकतं.
पण हे कमजोरीचं लक्षण नाहीये, हे प्रेमाचं लक्षण आहे. हे दाखवतं की आपल्याला ते नातं जपायचं आहे.
हो, आणि संवाद टाळल्याने काय होतं याचं उदाहरण म्हणजे ती व्हिएतनामी पतीपत्नीची गोष्ट आहे ना, जिथे पतीने गैरसमजातून पत्नीवर संशय घेतला, थेट विचारलं नाही आणि तिने आत्महत्या केली. किती दुःखद.
अगदी अगदी. वेळीच योग्य संवाद झाला असता तर ते टाळता आलं असतं. कधी कधी तणाव कमी करायला काय काय म्हणतात त्याला, छोट्या युक्ती पण कामी येतात. जशी ती फ्रीजमधला केकची गोष्ट.
हो, हळकसं हसून ती तर मजेदार आहे. म्हणजे भांडण वाढलं की विषय बदलायचा, केक खायला जायचं.
तसं नाही, पण जेव्हा वातावरण खूपच तापलेलं असतं तेव्हा कोणीतरी म्हणू शकतं, अरे आठवलं, आपल्या फ्रीजमध्ये केक आहे. याचा खरा अर्थ असतो की थांबा जरा, आपण एकमेकांना अजून त्रास नको देऊया.
अच्छा, भांडणातून एक ब्रेक.
हो, एक शांत मार्ग बाहेर पडण्याचा. मग शांतपणे एकत्र बसून चहा किंवा केक घ्यायचा आणि नंतर शांत डोक्याने बोलायचं.
तर एकंदरीत सजग संवाद म्हणजे फक्त बोलण्याची पद्धत नाहीये, ही एक जीवनशैली आहे, स्वतःशी आणि इतरांशी जोडले जाण्याचा, हं? करुणेचा मार्ग आहे.
आपलं कर्म आहे. आपलं शरीर नसेलही, पण आपल्या संवादाचे परिणाम, त्याचे पडसाद जगात कायम राहतात.
बापरे.
म्हणजे आपला प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार हा आपल्यानंतरही कसा गुंजत राहील याचा विचार करायला हवा. हा विचार खरंच खूप खोल आहे. यावर नक्कीच आणखी विचार करता येईल.